नमस्कार, मी सोनाली आणि आज मी करते एक ऐतिहासिक मोहीम, ती म्हणजे पन्हाळा ते पावनखिंड ट्रेक. वीर शिवा काशीद आणि बाजीप्रभू यांना नतमस्तक होऊन आम्ही पन्हाळा पावनखिंड पदभ्रमंतीला सुरुवात केली. हे बोल कुणाचे आहेत आठवतायत का? राज तुमच्या ध्यानात येत नाही, पण मला स्वर्गाचं दार दिसतंय. मरून बी हजारो वर्षे अभिमानानं जगल म्या राज. चला येतो म्या, मुजरा राज मुजरा. हे बोल आहेत वीर शिवा काशीद यांचे. त्यांच्याविषयी एवढंच सांगेन, वीर शिवा काशीद हुबेहूब राजाच तो, राजांचा आरसाच तो, जिंकली मर्दाने मने मराठ्यांची, बलिदानाची मिसाल तो. प्राण स्वतःचा द्यावया तयार झाला, वीर शिवबाचा मावळा तो. अरे माहीत आहे प्राण जाणार, पण रयतेच्या पोशिंद्यासाठी मी मरणार, छाती फुलवून सांगेतो. असा शिवा काशीद एकच होता, नाही पुन्हा जन्मणार तो. राजांना कैदेतून सुखरूप बाहेर काढून स्वराज्य वाचवणारा वाघ असतो. गरजला सिद्धीवरती शिवाजीराजे आता सुखरूप वेढ्यातून सुटले असतील, आता मी सुखाने मरण्यास तयार आहे. शिवा काशीद हे शिवाजीराजांच्या सैन्यात न्हावी होते. त्यांनी शिवाजी महाराजांवर आणि मराठी राज्यावर आलेल्या संकटाचे निवारण करत आपल्या प्राणाचे बलिदान दिले. म्हणून शिवाजीराजे सिद्धी जोहरने पन्हाळगडाला दिलेल्या वेढ्यातून सुखरूप निघाले. हे शिवा काशीद हुबेहूब शिवाजीराजांसारखे दिसत होते. त्यामुळे सिद्धी जोहरच्या सैनिकांनी पालखीत बसलेल्या आणि पळून जाण्याच्या प्रयत्नात असलेल्या शिवा काशीदांना शिवाजीराजे समजून पकडले. मात्र हे शिवाजी नाही हे कळताच जोहरने त्यांच्या पोटात तलवार खुपसली. ही घटना बारा तेरा जुलै सोळाशे साठ या दिवशी घडली. शिवा काशीद यांच्या बलिदानाचा मराठी इतिहासात मोठा गौरव आहे. हा ट्रेकिंगचा फर्स्ट डे आणि व्हिडिओचा फर्स्ट पार्ट होता. व्हिडिओचा सेकंड पार्ट आणि शूरवीरांची माहिती पाहण्यासाठी नेक्स्ट व्लॉग पाहायला विसरू नका. Thank you.